काही लोक जाणीवपूर्वक हा प्रयत्न करतायत की हे कसं एस्केलेट झालं पाहिजे असे दोन समाज एकमेकांसमोर आले पाहिजेत कसं ओबीसी आणि मराठा असं भांडण लागलं पाहिजे मराठा सम <गण> समाजाबद्दल आम्ही सकारात्मकच आहोत कुठल्याही प्रकारे मराठा समाजाच्या संदर्भात आमच्या मनात काही शंका नाहीये या समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत पण त्याचवेळी काही लोक जाणीवपूर्वक हा प्रयत्न करतायत की हे कसं एस्केलेट झालं पाहिजे कसे दोन समाज एकमेकासमोर आले पाहिजेत कसं ओबीसी आणि मराठा असं भांडण लागलं पाहिजे काही लोकांचे स्टेटमेंट सकाळी बघितले मी त्यांचे प्रयत्न काय माझ्या लक्षात येतात पण त्यांना मी सांगतो अशा प्रकारे आंदोलनावर पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका तुमचं तोंड भाजेल एकाला समोर करायचं मग दुसऱ्याला नाराज करायचं मग त्याला समोर आणायचं अशा प्रकारचे प्यादे लढवणे अशा प्रकारचे एकमेकांसमोर लोक झुंजवणे हे या सरकारचं धोरण नाही आम्ही त्यातनं प्रयत्नपूर्वक मार्ग